पुण्यातील बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणातली महत्त्वाची अपडेट समोर येते. अल्पवयीन आरोपीच्या बाल सुधारगृहातील मुक्कामासंदर्भात आज निकाल लागणार आहे. अल्पवयीन आरोपीला बाल सुधारगृहात ठेवणार की घरी सोडणार या संदर्भात आज निकाल येईल आणि पोलीस नेमके काय मागणी करणार आणि बाल न्यायमंडळ त्यावर काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, pune अपघात प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल.
नक्कीच यातला जो अल्पवयीन आरोपी आहे त्याला बारा जून पर्यंत बाल सुधारगृहात ठेवण्याचा निर्णय बाल न्याय मंडळाने दिला होता. पोलिसांनी चौदा दिवसाची मागणी केली होती, मात्र सात दिवसाची त्याला मुदत देण्यात आली होती. आज परत बाल न्याय मंडळाची सुनावणी होत आहे आणि आता पोलीस काय मागणी करतात आणि बाल न्याय मंडळ काय निर्णय देते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि आज दुपारी त्याची सुनावणी होणार आहे. गौरी.
हो हो नक्कीच काय निर्णय घेतला जातो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद बालाजी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.